मित्रांनो नमस्कार. कोटा क्रॉस 6 बोकड आणि 12 पाटी विक्रीसाठी आहेत. किलोवर विक्री आहे. किलोचा दरही सांगितला आहे. पुढे हे पहा. सुरुवातीला या पहा 12 मधल्या या 5 पाटी, बाकी 7 पाटी आणि बोकड पुढे पाहूयात. कोटा क्रॉस मध्ये आहेत सर्व. या 5 पाटीने 2-2 दात लावलेले आहेत मित्रांनो आणि गाभण आहेत 3-3 महिने. 2 दात लावलेले आहेत, 3 महिने गाभण आहेत या 5 पाटी कोटा क्रॉस मध्ये. या 5 पाटीची किंमत सांगितलेली आहे 400 रुपये किलो प्रमाणे. दर 400 रुपये किलो प्रमाणे सांगितले आहे या 5 पाटीचा. गाभण आहेत पाटी. आणि यानंतर या 7 पाटी पहा समोरच्या. या 7 पाटी 6 महिन्याच्या आहेत. वजन सरासरी 20-20 किलोच्या आसपास. कोटा क्रॉसमध्ये आहेत मित्रांनो सर्व. या 7 पाटी 6 महिन्याच्या, सरासरी वजन 20 किलोच्या आसपास. यांचे किलोचा दर सांगितला आहे 350 रुपये किलो प्रमाणे. 350 रुपये किलो प्रमाणे या 7 पाटी. आणि यानंतर 6 बोकड आहेत. हे पहा समोर, हे 6 बोकड 11 महिन्याचे आहेत मित्रांनो. आदन बोकड आहेत. वजन सरासरी 30-35 किलोच्या आसपास. बोकडाची किंमत सांगितली आहे 400 रुपये किलो प्रमाणे. 6 बोकड आहेत सर्व कोटा क्रॉसमध्ये. गाव गराडे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे 9850291017. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. एकूण 18 नग आहेत, सर्व कोटा क्रॉस आहेत. धन्यवाद.